जलसंपदा विभागामार्फत 15 दिवसात विविध कार्यक्रमाचे आयोजन. नांदेड पाटबंधारे महामंडळामार्फत आज जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याची सुरुवात करण्यात आली. पाण्याचा थेंब अन थेंब हा जीवनदायी असून येणाऱ्या पिढ्यामध्ये जलसंवर्धन किती आवश्यक आहे हे पटवून देण्याचे कार्य पुढील 15 दिवसात जलसंपदा विभागामार्फत राबविले जाणार आहे. जिल्हा अधिकारी राहुल कर्डिले यांनी जिल्ह्यातील 5 नद्याच्या जलकलशाचे पूजन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. हा कार्यक्रम अधीक्षक अभियंता तथा पालक अभियंता नांदेड जिल्हा अजय दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्यातील जलसंपदा विभागातील सर्व कार्यकारी अभियंता, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व विविध विभागाचे अधिकारी, जलतज्ज्ञ, महिला शेतकरी तसेच जलसंधारण क्षेत्रात काम करणारे कर्मचारी, कार्यकारी अभियंता मुदगल, चौगुले, जगताप, बिराजदार, तिडके, कुरुंदकर, खेडकर, सहाय्यक अधीक्षक अभियंता पारसेवार व विविध विभागातील अभियंते सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन MG Shaikh यांनी केले.
जलव्यवस्थापन कृती आराखडा या कार्यक्रमाचा आज शुभारंभ झाला आणि त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातल्या 5 नद्यांचं पाणी या ठिकाणी एकत्र आणून तिथं जलपूजन केलं आणि पाणी या विषयाशी संबंधित असलेले सर्व सर्व एजन्सीज, जलसंपदा आहे, जलसंधारण आहे, कृषी आहे, जिल्हा परिषद आहे, फॉरेस्ट आहे, त्यानंतर EGS आहे, ते सगळे हजर होते आणि त्याचसोबत काही शेतकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचा जो मेन उद्देश आहे आणि माननीय मंत्री महोदय यांच्या सूचनेप्रमाणे किंवा त्यांच्या विजनप्रमाणे आपण या 15 दिवसामध्ये काही ॲक्टिव्हिटी ठरवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मग आपल्या ज्या जलसंपदा विभागाच्या ज्या जमिनी आहे, ज्यांचं कजाप झालं नसेल त्या स्वतःच्या नावावर लावून घेणे, शेतकऱ्यांशी संवाद साधणे, त्यानंतर उत्पादकता वाढवण्यासाठी किंवा पीक पद्धतीतील बदल असेल, <clears throat> micro irrigation promote करणे असेल, नदीपात्रातले किंवा नाला जे अतिक्रमण आणि सगळे वेढलेले आहेत ते अतिक्रमण दूर करणं, अशा अनेक इनिशिएटिव्ह याच्यामध्ये घेतलेले आहेत. ऑफिस स्वच्छ ठेवणे, ऑफिसच्या परिसरामध्ये वृक्ष लागवड करणे आणि ज्या इरिगेशनच्या स्ट्रक्चरची दुरुस्ती आहे, तर या सगळ्यांचा कन्व्हर्जन्स आणि लोकांची जनजागृती असा दुहेरी याचा उद्देश आहे. आणि नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आम्ही एक वेगळा संकल्प पण केलेला आहे की जे कॅनॉल आहे, कॅनॉलच्या दोन्ही बाजूला इन्स्पेक्शन रोड असतात, सर्व्हिस रोड असतात. बऱ्याचदा शेतकरी त्या याच्यापर्यंत शेती करतात, पूर्ण नाल्याच्या काठापर्यंत. ॲक्च्युली ते अपेक्षित नाही, कारण ती जमीन असते इरिगेशनची. त्यांना इन्स्पेक्शनसाठी किंवा काही कामं करायचे असेल तर त्याला जायला लागतं आणि या सगळ्या शेतीच्या अतिक्रमणामुळे त्यांना बऱ्याचदा दुरुस्त करता येत नाही, पाणी पोहोचत नाही आणि परिणामी पुढच्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फटका बसतो. त्यामुळे याच्या दुतर्फा वृक्ष लागवड सामाजिक वनीकरणाच्या मार्फत करण्याचा पण आमचा एक प्रयत्न असेल. एक नवीन इनिशिएटिव्ह आम्ही घेतोय. तर निश्चितपणे या कृती आराखड्याच्या निमित्ताने एक पाण्याच्या बाबतीत जनजागृती आणि काही चांगल्या ऍक्टिव्हिटी आपल्या जिल्ह्यात आपण पार पाडत आहोत. धन्यवाद. पाणी टंचाईचे आराखडे ऑलरेडी आपले मंजूर झालेले आहेत, आपण जे तीन टप्प्यात करतो आणि त्यांना प्रशासकीय मान्यता ज्या ठिकाणी अतिशय तीव्र टंचाई आहे अशा काही ठराविक ठिकाणीच आपल्याकडे टँकर आहे. अदरवाईज मग काही ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या ज्या लाईन्स आहेत त्याची दुरुस्ती असेल, काही ठिकाणी गाळ काढणे असेल, असे कामं आपण चालू केलेले आहेत. परंतु सध्या तरी काही ठराविक ठिकाणी आपल्याकडे तीव्र टंचाई आहे. बाकी परिस्थिती तशी आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग आहे याचा डेली अपडेट असतो. तर आम्ही भविष्यात काय अशी जर ॲक्यूट शॉर्टेज उद्भवलं तर आम्ही निश्चितपणे तिथं उपाययोजना करू.
सर, जलव्यवस्थापन.
माझं सर्व नागरिकांना आणि शेतकऱ्यांना आव्हान आहे की एक तर पाणी आपण जपून वापरणे. पाणी जपून वापरण्यासाठी विशेषतः शेतकऱ्यांना मायक्रो इरिगेशन जेवढं तुम्हाला अडॉप्ट करता येईल तेवढं मायक्रो इरिगेशन करा. पीक पद्धतीत तुम्ही बदल करा. जे पाणी कमी वापरणारे जे पिकं आहेत तर ते तसे पिकं तुम्ही घ्या. त्याचसोबत बऱ्याचदा तुम्ही नाले वगैरे मध्ये जे अतिक्रमण आहे केलेलं आहे, त्यामुळं बऱ्याचदा तो फ्रॅगमेंट झालेला एरिया आणि त्या पाण्याची मातीची धूप होतीये आणि पाण्याचे नेटवर्क आहेत ते पण सगळे डॅमेज झाले आहेत. तर आपण स्वतःहून जर मदत केली इरिगेशन विभागाला तर आपले परत पूर्ववत होतील सगळ्या गोष्टी. आणि जे शहरात राहणारे नागरिक आहेत, गावात राहणारे, यांनी शक्य झाल्यास रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे याचा प्रयोग केला पाहिजे. शोषखड्डे आपण बनवू शकतो. शोषखड्ड्याला काय फार खर्च लागत नाही. ते जस्ट एक म्हणजे 4 बाय 4 बाय 4चा एक खड्डा आपण केला आणि एक त्यामध्ये दगड वगैरे टाकले तर नरेगामध्ये पण ते स्ट्रक्चर अनुज्ञेय आहे. परंतु घरगुती पण आपण 1000-1200 रुपयामध्ये तो खड्डा आपला होऊ शकतो. पण त्यांनी आपलं सगळं पाणी घरीच आपण जिरू शकतो. प्युरिफाय होऊन ते खाली आपल्या ग्राउंड वॉटरला जातं आणि जे ग्रे वॉटर आहे त्याचा पण थोडा प्रादुर्भाव कमी होतो. तर असं आव्हान आहे की आपण सर्वांनी जपून पाणी वापरावं आणि एक वॉटर कन्झर्वेशन स्ट्रक्चर्स जे शक्य असेल आपापल्या परीने ते करावेत. Thank you.
माननीय मंत्री महोदय जलसंपदा राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा मनोदय असा होता की जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 हा 15 एप्रिल ते 30 एप्रिल या कालावधीमध्ये राज्यभर साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये असा मनोदय आहे की यामध्ये पाण्याचं महत्त्व आणि पाण्याची संबंधी जेवढ्या विभाग आहेत शासन स्तरावर आणि जेवढे लाभधारक आहेत लाभक्षेत्रामध्ये ते पाण्याचा उपयोग घेणारे धरणं असो किंवा विविध ह्याच्या विभागातले सर्व लाभधारक, या संदर्भातील सर्व कार्यक्रम 15 दिवसाची त्यांनी आखून दिले शासन स्तरावरून. त्या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करून पाण्याप्रती सर्व लाभक्षेत्रामध्ये जागरूकता निर्माण करणे, पाण्याचं महत्त्व ओळखणे, त्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन करणे, पाण्याचं बचत करणे आणि पाण्याच्या अनुषंगानं ज्या काही आपण सर्व विभाग सेवा देतात त्याच्या अनुषंगाने सर्व माहिती आणि भरगच्च कार्यक्रम त्यांनी आखलेले आहेत. आपण 15 दिवस शेतकरी मेळावे, संवाद असो किंवा कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि 29 तारखेला, 30 तारखेला माननीय पालकमंत्री यांच्या महोदयाच्या याच्याखाली याचा समारोपसुद्धा ठेवलेला आहे. आणि याचा जो मुख्य उद्देश आहे तो पाण्याप्रती सर्वांनी आता जागरूक होण्याची वेळ आलेली आहे. आता पाण्याचं दुर्भिक्ष आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जरी नसलं तरी ते आगामी काळामध्ये आपण पाण्याच्या मोठ्या संकटाला सामना करू शकतो जर आपण असा पाण्याचा अपव्यय करत राहू आणि पाण्याचं महत्त्व न ओळखलं तर. त्या अनुषंगाने भविष्याची एक मोठी संकटातून सुटका व्हावी आपली, त्यामुळे शासनाची असं धोरण आहे की पाण्याप्रती सगळ्याची जागरूकता आणि एक शिक्षण म्हणून चळवळ एक चालू झाली पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आजचा हा कार्यक्रम प्रातिनिधिक स्वरूपात 5 नद्यांचं जलपूजन करून आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते उद्घाटन आणि माननीय पालक अभियंता दाभाडे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करून आणि व्यवस्थितपणे त्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे.